खून करून पसार होण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला तात्काळ कोतवाली पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आरोपीला चोवीस मे पर्यंत पोलीस कस्टडी. सविस्तर हकीकत अशी की दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास काटवन खंडोबा आगरकर मळ्याकडे जाणाऱ्या रोडवर शेती सर्वे नंबर चाहुराणा खुर्द या ठिकाणी असलेल्या पत्रा खोलीसमोर मोकळ्या जागेत अशोक कुमार अमरजीत, राहणार बसोली बुद्रुक, पोस्ट बासगाव, जिल्हा गोरखपूर, उत्तर प्रदेश यास प्रमोद दीपचंद विश्वकर्मा, राहणार बांकी शेजवाडा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश यानं त्याच्यातील वरील वादाचं कारणावरून हातात दगड घेऊन अशोक कुमार अमरजीत याच्या डोक्यात दगडानं दोन तीन वेळेस मारून त्यास गंभीर जखमी करून जीवे ठार मारले आहे. सदर घटनेची फिर्याद दाखल करण्यात आली होती. घटनेची माहिती समजताच शहराचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्यासह कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी भेट दिली होती. तात्काळ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी पथक तयार करून सदर घटनेतील आरोपीचा ठाव ठिकाणा शोधून आरोपी हा पळून जाण्याच्या तयारीत होता. आरोपी प्रमोद विश्वकर्मा, राहणार बांकी शेजवाडा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश याला केडगाव परिसरातून अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीला माननीय न्यायालयात हजर करण्यात आला असता न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. सदरची यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे.